Welcome to my blog. तर आपण बघू शकता, आपण आता खांदेश्वरीला आलो आहोत पोहण्यासाठी, एवढी पब्लिक घेऊन आपण. तर चला, आपण खांदेश्वरीला चाललोय.
मला घे पहिला आणि फेमस होता.
हो, तू पहिला आहेस नाही का?
गाईज, आपण कोपरखैरण्यावरून आलेलो आहे. भरपूर वेळ झाला, 11 झाले. हे सगळे हरामी आहेत, कोणच टायमिंगवर उठत नाही, काय करत नाही. सगळ्यांना मनवायला लागतं.
काहीच आम्ही टायमिंगवर उठत नाही, टायमिंगवर निघत नाही.
अरे, आम्ही सकाळी 8 वाजता उठून बसलेले, कळलं का?
7 वाजता उठून वाजता जाऊन आली तो 8 वाजता.
मग चला, अभ्यास चालू कर.
अभ्यास चालू कर की. अभ्यास सोडून तुका दुनिया फिरायला का आमच्यावर?
हे चला चला लवकर टाइम.
ते काय जे बघा, घरी खोटं बोलून सगळी लोक इथे येतात. हे जेवढे दिसतात तेवढे घरी खोटं बोलून येतात इथं.
मोठा डंपर आलेला आहे या ठिकाणी.
तर इथं कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे सगळीकडे इकडे. हे बघा.
दोघांची रेस होत आहे. बघा आता कोण टक्कर मारतो.
फुल काम चालू आहे इकडे. नव्या नव्या बिल्डिंग उभ्या करतात ते. डेव्हलपमेंट सिटी ना.
आपल्या फ्लॅट आहे तिथं.
हा. हे बघा, इथे एक फ्लॅट आहे. किती? 2 BHK, 3 BHK?
4 रुपयाला घेतलाय मी.
अरे पण 4 BHK काय? तर हा बघा, याचा पण एक फ्लॅट आहे इथं 3 BHK चा.
आमचा एजंट आहे.
हा, एजंट आहे ते.
मग कुणालाही
आणि हा बघू शकता, हा नवाच आमच्या तयार झालेला आहे, गावावरून आलेला.
हा मित्र.
सध्या तरी कन्स्ट्रक्शन चालू आहे, रोडचं काम चालू आहे सध्या तरी पहिलं.
रोडचं काय, सगळ्याच काम चालू आहे इथे.
हा
इन्स्टा आणि युट्यूब.
युट्यूबवर दाखवले. हा जर आपले ब्लॉग बघायचं असेल तर आपले चॅनल आहे Ankit Shelar, त्या चॅनलवर सगळे ब्लॉग आहेत. हा आपला गावावरून मित्र आलेला आहे. ह्याला पण आपले ब्लॉग खूप आवडतात म्हणून हा आपल्यासोबत फिरायला आलेला आहे. जर तुम्हालाही यायचं असेल तर कमेंट करा, ऍड्रेस टाका, तुम्हालाही घरातून उचलून देऊ आपण.
ए, का उचला उचलीचे धंदे करतो करतो सगळ्यांना मग?
चांगली असते.
हा, पटके पडते. मग तू उचलायची वार्ता करतो इथं.
चला, आता तुम्हाला डायरेक्ट स्विमिंग पूलच दाखवणार.
आता आपण डायरेक्ट आलोय.
स्विमिंग पूल काय मजा बिजा केली पाहिजे का नाही तुम्ही? तेव्हा तीन टाके कशी पुढे चालले ते. त्यांना आदत ना मदत असे झाले ते इथं. ते रोड बनवत होते का काय?
आपल्यासाठी बनवते. आपण कधी भविष्यात परत आलो तर.
भविष्यात.
घे कधी रूम आता इकडे डेव्हलपमेंट व्हायला लागल्या म्हणजे.
नको, यायला अर्धा तास, जायला अर्धा तास.
जर कोपर घरने येऊन जाऊन करणार आहेस? हा?
हा,
कोपर घरने येऊन जाऊन करणार आहेस तू?
नाही जमणार.
मग कामाला कुठे इथंच जाशील ना पनवेल बिनवेल जायला? मग काय?
भरपूर महाग आहे पनवेल.
अवघड स्वस्त आहे पनवेल.
द्या मग आम्हाला घेऊन.
दे ना पैसा, दे लगेच. गायच, तुम्ही पैसे द्यायला हा पनवेलला राहण्यासाठी येणार आहे हा.
चालतंय, तुम्हाला डायरेक्ट आता रस्ता दाखवतो आम्ही.
रस्ता चालेल, रस्ता काय दाखवतो? गेला घ्या रे बाबा. ह्यो मेन आहे, ह्यो आमचा मेन आहे.
बाळा हा सगळे कॉन्टॅक्ट करतो. आता त्याची 12वी झाले, मागं आता कॉलेजला गेला. काय त्याला कॉलेज माहिती, तुला काय माहिती, खाली यायचाच बंद झाला तो.
हा.
मोबाईल घेऊन बसला.
नाही, कॉलेज चालू झालं की लगेच भाई एवढा फोकस गेला ना अभ्यासावर ना.
पूर्ण focus अभ्यासावर. आता फक्त घरीच बसतो.
हा.
काय मोबाईलवर करतो काय माहिती. काल तर 1.5 तास मोबाईलवर बोलत होता.
पुन्हा पण बोलत होतास पण काल तू.
नाही बाबा.
नक्की मित्रच ना?
चांगली गोष्ट.
मित्रांबरोबर बोलत जावा रे. आपण बघू शकता तलाव बिलाव इथे. हा बघा लाल्या, फुल गावठी टाईप. सगळी पोरं गावठी टाईप आले आणि इथं आले ते.
खतरनाक मजा येणार आहे आज.
ते तुम्ही ह्यात पाहू शकता का रे सगळे? होय रे, ह्यात पावायचंय का कुणाला?
पाहू शकतो, पण आमच्या गांडीत दम नाही.
का?
नको बाबा.
का तुम्हाला घाण वाटते का ते बाबा?
गाईस, तुम्ही जरा तलाव बघा आणि कमेंट करून सांगा आम्ही पाहू का नको.
हे बघा, हा फक्त यायला पवायला परमिशन आहे यायला.
तलाव दाखव.
तुला पवायला परमिशन आहे, आम्हाला नाही. आम्ही बाबा, आम्ही चांगल्या ठिकाणी पाहणार आहे.
तू तलाव दाखव.
तलाव दाखवलं ना, किती दाखव?
गाईज.
हा बघा, हा फक्त पाहू शकतो त्याला, हा एकटाच. ह्याच्या व्यतिरिक्त कोण पाहू शकत नाही तिथे.
इथं त्या इकडून आलतो आपण.
कुठे नेमकं रस्ता कुठे नाही?
ओंकार.
चला, आपण बघू शकता इथे गावठी लगेच सगळे.
इथे गणपतीचं थोडं विसर्जन कर.
हा, मग इथली लोक करणार नाही तेच. हा बघा, हा पावणार आहे स्विमिंग पूल हा एकटा. हा, मग तेच तर म्हणलं, तू पावणार आहेस एकटा तिथे. अरे गावठी आहे, गावठी आहे काय ते आपण बघू शकता इथे गावठी गावठी गल्ली बोळांमध्ये आपण चाललो आहोत.
मुंबई सारखी परिस्थिती.
मुंबई नाही, गावची सारखी परिस्थिती.
गावाला असं थोडी एवढं डेव्हलप आहे.
काही डेव्हलप आहे?
पण असं.
अरे, तुझं गाव काय डेव्हलप आहे?
गाईज, भुलभुलयामध्ये शिरलोय आम्ही. बाहेर निघालो तर ब्लॉग कंटिन्यू करून येतो.
हे बघा, हे कुठं पण जायला बसलेली ती. हे जायचं एका ठिकाणी, दुसऱ्या ठिकाणी घुसतात ती.
स्टॉप करा.
ए, उलटा रोड आलो, उलटा.
लोकेशन.
हे लोकेशन चुकली.
गाईज, नशीब. आमचा हा जो मेन आहे तो लोकेशन चुकवतोय.
धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद.
दादाने आपल्याला लोकेशन, प्रॉपर लोकेशन दादाने आपल्याला दिले.
गाईज.
लय काय म्हणजे भाई पोचायचंय.
त्याला काय माहित आहे, दत्ता आपला हरवल.
आपण फुल फुल जोश मध्ये आपण इकडे आलोय.
इथून जर का बाहेर पडलो तिथं थांबतो.
नाही, आपण जोश मध्ये येतो इकडे.
होय ओमकार, हे बघ, हे पण गेला.
अरे कधीतरी आपण येतो म्हणलं, हे घ्यायचं म्हणते ते.
ए, ओमकार, इथून बाहेर पडलो तर ब्लॉग कंटिन्यू करणं. हा, बरोबर, इथूनच ये. इथं हा दुकान होतोय, बरोबर. हे बघ, मी तुला बोललो तिकडून आलो.
अरे कुठून पण यायचं ते एकाच ठिकाणी आहे ना तुम्हाला. तर बघू शकता ही किती पळतं ते बघा पोहण्यासाठी. रस्ता परत चुकलेली आहे. ही गँग सगळी रस्ता चुकत चालली आहे. यांना रस्ता एक गावत नाही. आणि म्हणजे हे बघा, हे बघा, ह्यो, ह्यो फक्त चोक्यासाठी आमच्यासोबत ठेवलेलं आहे.
काय रस्ता भेटला?
कुठे आहे रस्ता दाखव.
हे काय सरळ सरळ.
सरळ चाललं रे.
रस्ता भेटला काय? फायनली रस्ता भेटला.
हे बघा, हे बघा, कसा रस्ता चुकत आहे बघा.
हे काय काय रस्ता भेटला नाही.
हे बघा. हा.
इथं फिरवते आम्हाला गाईस.
यांना 12ची बॅच आहे यांची पावायची आणि अजून टाइमपास इथंच घालते नाही.
रोम रोम भाई.
रोम रोम भैया सिस्टम फाड़ देंगे. हे भैया.
ओमकार, पहिली बात आपण या रोडने आलोच नव्हतो. ते दादाने आपल्या इथून आणलेलं तुला माहिती आहे ना? खूप झाली आपली.
बघा बघा, ही कुठून कुठं कशी शिरतात यांनाच माहित नाही, फक्त शिरतात हे.
काय ओमकार बद्दल तुम्ही काय म्हणता हे कमेंट करून सांगा.
ओमकारला फक्त लोकेशन टाकायला ठेवले, पण ओमकार पण लोकेशन नीट देत नाही आपल्याला. वाकडी तुकडी दुनिया फिरवते फक्त ह्यो.
याला पण माहित नाही.
इथून कुठं? अरे बा, अशा ठिकाणी आणतं ते की तिथे ग्राउंडच भेटेल. मग ग्राउंड पासून कुठं जायचं ते माहित नाही. पब्लिक पहिल्यांदा बघितलं असेल अशी की बाई सगळ्यांना विचारतच जाते ते. लोकेशन भारी आहे तुमची बाई. ते काहीच बघू शकता, यांना लोकेशन तर माहित नाही, तर सगळ्यांना रोडला जे भेटेल त्याला विचारत, जे भेटेल त्याला विचारत लोक जातात.
लोकेशन एक्सपर्टला आणलाय. लोकेशन लोकेशन एक्सपर्टला आणलाय, पण त्याला काय कळणार झाले.
हा,
त्याला पैसे नको देऊ आता लोक.
लोकेशन वाल्याला म्हणत 10 रुपये दिले ते म्हणून तो चुकीच्या ठिकाणावर येतोय. पण एवढं बघू शकता आपण आपल्या लोकेशनवर आला, समोर दिसतंय तिथंच जायचंय आपल्याला आता. हे बघा पब्लिक किती उत्साही, पटापट निघाले ते, माझ्यासाठी पण थांबत नाही ते लोक, असे झाले ते. त्यांचं डिस्कशन चालू आहे की कोण पहिला उतरणार आणि कोण काय करणार, कोणाला पोहता येतं आणि कोणाला नाही. आम्ही की आम्हाला पोहताच येत नाही अजून, आम्ही अशीच आहे फक्त कडकडाला पोहणार आहे आम्ही पोरं.
जास्त झाले ओमक्या.
आणि हे पोहणारी ती पण डुबक्या मारायची फक्त कामं करते तिथं. हे बघा हा तर हा पण डुबक्या मारे <laughs> पाण्याच्या आतमध्ये फक्त बदकावाली जाऊन बसलेला असतो ह्यो.
तो डुबक्या मारलाय, खाली जाऊन बसतो बेडूक.
हा बेडूक आहे, पाण्याच्या आतच डायरेक्ट जाऊन बसलेला असतोय.
जाऊ तुम्ही, मी तिकीट घेऊन येतो.
कॅशियर बघा तिकीट काढायला चाललेलं आहे.
चला की या डायरेक्ट.
चला हे आरती गेटवर तिकीट दाखवायला लागतं तुमच्या.
हो, गेटवर थांबव.
ह्या गेटवर बघा उत्साही पैसा देऊन लगेच पळतात.
गाईज, फायनली पोहोचलोय आम्ही. गेट दाखव.
तिकीट तर दिले नाही, आतमध्ये जायला निघाले. तर बघू शकता हा एंट्री गेट आहे यांचा.
पोहोचलोय पोहोचलोय.
इथं वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज पण असतात त्यांच्या आतमध्ये. तर बघू शकता आपण पोचलोय. हे तिकीट काढण्यासाठी गेलेले. VIP माणसं, VIP माणसं बघा,
काम झालं, काम झालं. कोणत्या विचारतो 200 आणले कुठे का? ती म्हणते काय नाही असं काय.
VIP बघा, VIP कशी आतमध्ये जाऊन AC BC बी खाऊन येतात.
चला तिकीट.
हा बघा. <laughs> नको दाखवू का? थांब ना, तिकीट तर घे. इथनं बघा.
सोबत आता आपण लोकेशनला पोहोचलेलो आहे.
चेंगड्या बोले.
तू चांगलाच आहेस.
चला लवकर.
हम्म? इज्जत जाईल. कामं काढून टाकली. आपलं घ्यायचं त्यांचं. हे कोणतं कॉलेज आहे रे?
कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमी.
अरे हे कॉलेज रे
आपलं हे इन्स्टिट्यूट आहे आपलं इंजिनिअरिंग, आर्किटेक्चर अँड फार्मसी.
बाळ्या, फार्मसीच इथे ये बाळ्या.
कालसेकर. बाळा.
बघू शकता आपण आपल्या लोकेशनवर पोहोचलेलो आहे. आता हे सध्या तिकीट काढत आहेत. किती वेळ लागतोय काय माहिती यांचा. एवढा वेळ झाला आतमध्ये जाऊन बसलेली आहे. एवढं का उम्या? काय लय मागडे आपल्या आयपतीच्या वरच हे. आपण 100 रुपयात पोहतो तेच बरी. काय बरोबर का नाही? आपल्या आयपतीच्या वरच आहे ना, 100 रुपयात पोवायचं विषय संपला.
100 रुपये पावायचं.
मग एक तास आराम, मग घरी जायचं.
काय चालायला लागते 100 रुपये पण लय चालायला.
ए शॉर्टकट मारलं चालायला जास्त लागलं का रे? 15 मिनिटात आपण आलो शॉर्टकटने. जे लॉंग कट असतो ते एक तास लागतो यायला स्टेशनवर.
चलो, तिकीट मिल गया गौरव?
भेटलं का तिकीट? आम्ही आलास मग तू कशाला आलास भाई?
नाम
नाही, AC पण चालू नाही केली. बरोबर प्रॉपर आपण 15 मिनिटात इथं आलोय. शॉर्टकट मारला की 15 मिनिटात होऊन जातं, पण लॉंग कट बोललं तर एक तास होऊन जातो. पण आपण शॉर्टकट नाही आलोय, त्यामुळे टेन्शन नाही लागत आपल्याला. आपण 15 मिनिटं लवकरच आलोय. 12ची आपली बॅच आहे, 12 वाजता आतमध्ये जायचे. आणि बघा किती टेन्शन घेऊन बसलेला बरं आहे. फार्मसीचं टेन्शन बा. अभ्यास आता पण फिरायला का अभ्यास करायला तेच कळत नाही. तू नेमकं फिरायलास का अभ्यास करायलास?
काय रील्स बोलू?
हे काय रील्स? मला माहिती की ट्रेन मध्ये काय काम करत होतास?
तेव्हा तिकीट आले चल.
ट्रेन मध्ये काय काम करत होतास?
गँग आली आपली.
हे बघा गेट पास, बघा गेट पास, गेट पास दाखवला. गेट पास दाखव. हे बघा गेट पास.
बघा स्विमिंग कुपन शिस्तीत 100 रुपये.
कितीची?
चलो.
माझं कुठे?
माझं नाव काय?
अंकित.
सूरज. सूरज आहे का? सूरज.
हे बघा आपलं गेट पास.
माझं कुठे? ए काय माझं ते
टाइम 12च आहे. 15,100 रुपये. आपण आता एंट्री केलेली आहे आतमध्ये. आपण बघू शकतो इथं खेळण्यासाठी मैदान आहे, पण चालू नाही मैदान, काम चाललंय मैदानाचं. पण इथं फुटबॉल क्रिकेट साठीच मैदान आहे. इकडे टेनिसच आहे,
काय आता आपण लोकेशनवर पोहोचलेलो आहे आपल्या.
टेनिस साठीच आहे. यांच्याकडे कॅमेरा दाखवला ना, यांची तोबडी बनत येत. जोपर्यंत कॅमेरा दाखवत नाही तोपर्यंत तोबडी चालते त्यांची. इकडे ओंके मॅच पण होत असतील ना यांच्या इकडे वेगवेगळ्या. हा
सुपटांचं मैदान आहे.
सुपर त्यांचे मॅच असतात, क्लब आहे त्यांचा. आपण बघू शकतो. हे बाय बोर्ड बनवले, जायचं का ओंके?
आगरी कोळी यांची बोट आहे. आम्ही मच्छी मारतो.
अरे बोट नाही ती, सबमरीन आहे बाल्या, बघ नीट.
अर्धी सबमरीन अर्धी बोट आहे.
अरे सबमरीन आहे, बोट पण नाही. काय ओंके तू पण अर्धवट माहिती देणार आहे. बघा यांना चुकून आणलेले आम्ही आज. आणायचं नव्हतं पण आणले, आता काय करायचं, अंगलट आले ते आमचे आज.
जाऊ घरी.
काय आता चला, 100 रुपये भरले ते आम्ही तुमचे पण. चला बघू शकता आपण आता नाही. ते काय बघू शकता आपण, गर्दी बघा गर्दी. ए इकडे रे, गर्दी बघा गर्दी. किती पब्लिक आहे इथं. यांच्या आता सध्या टायमिंग संपत चाललेलं आहे. हे आता बाहेर निघतील. हे शिट्ट्या बिट्ट्या मारायची कामं चालू केली त्यांनी. हे आता निघणार आहेत बाहेर. तर आपली टीम तयार होताना दिसते.
तर आतमध्ये वाटतं जास्त खोलमध्ये जायला भेटत नाही, आपण इथल्या इथं पाहू शकतो. आज यांचे रूल आहेत. तर आता आपण जरा कपडे चेंज करून घेऊ, मग थोड्या वेळाने भेटू. तर काय तुम्ही बघू शकता हे काय मस्ती झाली यांची. जे पोहते हे बघा, हा गोले याला पोहता येत ना. गोल्या थोबडा दाखवतो का बघ ना. थांब. हा बघा पोहता येणारी पब्लिक बघा. 2 मिनिटं. ते बघू शकता गोल्याला पोहता येत नाही म्हणून गोल्या याचा उपयोग करतो. <laughs> बेड कसा पाण्याच्या आतमध्ये बसतो बघा.
दत्ता शेठ
हे बघा पोहता येणार आहे.
गाईज, फुल मजा येते.
फुल माझ्या ना
हा गाईज, वरती येतो.
ये ना, मला आज जाऊन दे, मला आज जायचं ये. हे इथं बघू शकता आता आता आपल्या बाळाला पोवायला शिकवतोय.
दादाचं युट्यूब चॅनल वाटतं. हाय कर तिथं, हाय कर, हाय कर.
बाळा ऐकर, अरे हात वर काय
हात वर कर, हात वर कर.
बघू शकता.
आईची
हे बघा यांची मस्ती.
आई, चला बरं पुन्हा वरती.
गोल्या बघ ना, जसं व्हिडिओ काढायला सुरुवात केली गोल्या झाड इकडे येत नाही. हे गोल्या इकडे ना, गोल्या इकडे ना. हे बघ गोल्या. हे बेडूक बस ना खाली, हे बेडूक पाण्यात बस. धर.
गाईस
हे बघा आताच बघून आले परत पाण्याच्या आतमध्ये आलं.
फुल टू मज्जा. देखते ना मला.
हे बघू शकता यांची किती मस्ती चाललेली आहे. आयला मग ए मला व्हिडिओ काढायला लावले आणि तुम्ही पाण्यात वय रे. मला व्हिडिओ काढले आणि तुम्ही पाण्यात.
दादा गाईज, मला पवा येत नाही, मी बघ काय लावतोय, प्लॉट लावून पोहतोय.
ए थांबा रे, मला पाहिजे ते, मला पोहता येत नाही. हे बघू शकता हे कशी बारक्या बारक्या बाळांना इथं पवायला शिकवलं जातं.
काल माझ्याकडे फोडणी नाही काय पाडत.
हट रे, तुझ्या काय भरोसा. बघू शकता इथं पवायला पण शिकवलं जातं बारक्या बारक्या बाळांना. बघा इथं एका ठिकाणी पवायला शिकवलं जाते. हे बघा हे जे येडे चाळे बघा, येडे चाळे. जसे जसे मोठे होत जाशील तसे बारके होत चालले ते. हे बघा
अरे भाई असं
बघा आहे काय ना तो बघा, हे बघ, हे बघ आमची मछली बघा ही.
तुला पुष्कळ का? एकदा तिथं चल लगेच. अरे तिथं चल ना, येतो मी. येतो आपण इकडे जातो. ए, आता, इकडे, ए.
बोल.
आठ नाही.
हे बघ, मछली बघा मछली.
काय धोका देते, धोका देते काय? आणि गावले ती सगळी पवाला येतं, आम्हाला माहित आहे.
या 100 रुपये, 100 रुपये तुझ्या घरचा स्विमिंग पूल आहे का रे? बरं.
त्याच्या अंगावर सुटी टाकतो, हमला अचानकच करतो. तर या इकडे. ए डुबला डुबला, ए डुबला, हमला अचानक हुआ काय हमला.
तर काय तुम्ही बघू शकता, यांचा टायमिंग संपला तरी कशी दोन दोन माणसं बघा बसले ते. हे चालेल. तर गाईज तुम्ही बघू शकता हे कशी खायला बसलेली पब्लिक आहे बघा. हे बघा चहा पिणारी, हे बघा, हे बघा, हे चवीनं पिणारे बघा, चवीनं. इलायची जास्त येतात ना इलायची.
लय जास्त.
हं. हे बघा. हे बघा. तुमचं काय म्हणणं आहे मग चहाबद्दल?
चांगलं आहे.
अजून काय?
मगाशी गाईज आम्ही लालेची इलायची बघितली. मगाशी आम्ही लालेला उघड
लालाची इलायची बघितली म्हणतो.
काय बोललो
लाल्या तुझी इलायची, इलायची टाकली का त्यात? हा, हे इलायची टाकली. हाय हाय. माय मते त्याने इलायची त्याची टाकलेली
हा जास्त बोलतो, याची पण इलायची काढायला लागेल.
कोणाची?
बाळा मग घ्या मग.
तर काय आता आपण चहा पिऊन झाल्यानंतर वडापाव मागवलेले आणि इलायची वाल्याला काय झालं काय माहिती, इलायची वाले मध्येच काय तरी होतं.
पाहिजे का तुला?
मोठे दाम छोटी किंमत, मोठे दाम छोटी किंमत.
हे बघा, हे बघा, VIP बघा, स्ट्रॉ चहा प्यायला VIP straw मागायले.
याचा व्हिडिओ आठवतो ना, मिल्कशेक बनवलेली जोरेने एकदा.
नाही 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 नाही, थोडस थोडस गुळ कमी पडलाय, थोडस गुळ कमी पडलाय, बाकी काय नाही, बाकी सगळं ओके मध्ये काम चाललंय त्यांचं.
त्याला फायनली वडापाव झाले.
हो काय, हो का, कसं ढोसते ते खाण्यासाठी सगळं पटापट खायला लागले. हा, आता वडापाव मागवले या लोकांनी. कॅशियर बाय जोरे.
आम्ही कॅश मोजतो, जमा करू, आम्हाला देता येत नाही.
बघा बघा शेड बघा, लगेच तयारीतच. आपण सगळी घरी निघालोय. तर पब्लिक बघू शकता सगळी दमलेली आहे आता. सगळ्यांची तोंडी बघा. आली तेव्हा कशी होती आणि आता जाताना बघा. चॉकलेट एकच होतं माझ्याशी बघा. 5 रुपयाची फक्त चॉकलेट घेतलेत ना, 8 जण येते न. 5 रुपयाची चॉकलेट घेऊन 8 जण कसे कसे वाटत यांच्यामध्ये? एवढी एवढी देऊ.
ए बाबा, मी नाही मागत, तो बाळा चॉकलेट मागते, त्याला द्या. त्याला इलायची द्या, इलायची.
त्यांची परत इलायचीच चालू झाली, सारखी इलायची. त्याला आलेला उठसूट त्याची इलायचीच दिसते, बाकी काय वेगळं दिसतच नाही.
ओमक्याची मोठी इलायची आहे.
ऊन लय लागायला लागले.
पाहिजे का? हे मस्त चालेल.
इलायच्या बघा, यांच्या इलायच्याच पळतात. तू टेन्शन नको घेऊ, फक्त घरच्यांनी ब्लॉग बघू दे. गाईज, आपण पुन्हा आलोय त्या रोडने रिटर्न घरी जाताना. रस्ता तर काय माहित नाही. नाही बघा, हे पुढे निघालेले आणि पुढे जाऊन बोलतो ते रस्ता बरोबर आहे का नाही. हा त्यांची गती आहे. प्रत्येक टाइमला काय ना काहीतरी वांदा करून ठेवतात आणि म्हणजे आपल्याला सगळं माहित असतं इकडं. फक्त यायची कामं करतात हे लोक इकडे. हे रस्ता कुणाला माहिती? हे ट्रेनचा आवाज आला म्हणजे इकडेच रस्ता आहे, चला. काय बॅग जड आहे का? बॅग जड आहे, वल्ल झालंयस ना, मुतला असशील बघ.
अरे का पूर्ण बॅग ओली झाली, शर्ट बुक पण भिजला.
मग तुला मी तेच बोललेलो बाळा, अख्खं भिजणार आहे.
बुक आम्ही क्लासवरनं चालू ना, मग विसरलो.
आणि तुला काय पाहिजे, बॅगेत बुक बिक घेतले का नाही? बॅगेत कपडे बिपडे घेऊन गेलतो सगळे, कपडे बिपडे घेऊन क्लासला. हे जानवर.
घरी जाऊन कपडे घेऊन आलोय मी. हे पक्षी दाखव, ससा दाखव.
ससा नाही ते कोंबडी आहे, कोंबडी. कुठेच पक्षी?
हे बघ.
अरे मागे गेलो.
पुढे आलो म्हणते तिथे.
अरे कुठं आलतो? हे बरोबर बोलून नेतं ते घरी, कुठं नेतं ते इथं माहित नाही.
तिथे स्टेशनवर गेले भेटत.
बघू शकता आता आपण खांदेश्वरी स्टेशनला आहे बघा. नाही येत नाही. CST ओमक्या, CST नाही जायचं, मध्ये उतरू ना ठाणे आहे नंतर. आपण बघू शकतो ही CST ची ट्रेन आलेली आहे आता, पण या ट्रेनने आपण जायचं नाही, आपण ठाणा स्टेशनने जायचे. हा गेलं नाही. आपली पब्लिक बघू शकता चालून चालून दमलेली, आता आरामात बसलेली इथं. हे बघा, हे लपतोय व्हिडिओ देऊ नये म्हणून. हा बघा. याची येडेच चालू चालू असतात तो पेढा पेढा. यांचं बघा मोबाईल काही सुटत नाही यांचे. कोणत्या सदम्यात आहेस? कोणत्या सदम्यात गेलायस? हे बघा फार्मसी. आता सध्या विचार झाला त्यांचा की या ठिकाणी कंस्ट्रक्शनचं काम चाललंय, म्हटलं एक फार्मसीचं दुकान पण इथं खोलून टाकावं. मग कधी कोणत्या फार्मसीचं दुकान? माहिती आहे मला ते मेडिकल आलं. मग सर तुम्ही मेडिकल कधी खोलताय? हा?
4 वर्ष.
4 वर्ष. एवढ्या वर्षात किती माणसं माराल?
4 वर्षानंतर.
हो रे ओमक्या, हे 4 वर्षामध्ये एवढ्या वर्षात किती माणसं माराल ह्यो?
पहिला कस्टमर असतील.
नाही.
जुलाबाच्या गोळीच्या ऐवजी डोके दुखायचे.
मी ट्रायल ओमक्या लाल्या मारायला लागेल. ही बाई ही ट्रेन असणार आहे ओमक्या आपल्याला. बाई ही ट्रेन आपल्याला आहे. हा हीच आहे. अरे हीच आहे बघा, ही जाणार आहे, थांबणार, रिटर्न येणार आहे. हा बघ.